तुम्ही असं बऱ्याचदा ऐकलं असेल ना की जगातल्या जवळपास सगळ्याच प्रश्नांची उत्तरं अमेरिकेकडे असतात, मग युद्ध असो, आर्थिक समस्या असो किंवा अजून काही. पण आता महाराष्ट्रातील नाशिकच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न सुद्धा ट्रम्प सोडवणार असं म्हटलं जात आहे. तुम्हाला हसू येत असेल, पण हे मी नाही तर चक्क दादा भुसे म्हणालेत. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दादा भुसे यांनी नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या वादात ट्रम्प यांचं नाव का आणलं आणि ते नेमके काय म्हणाले आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद आहे तरी काय, या सगळ्याबद्दलच सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होऊन जवळपास वर्ष झालं तरी सुद्धा अजूनही रायगड आणि नाशिकला पालकमंत्री मिळालेले नाहीये. हा वाद अनेक महिन्यांपासून सुरूच आहे. शिवाय हा वाद वारंवार बोलला गेलाय, त्यावर राजकारणही होत आलंय, मात्र उत्तर हे शून्य. आणि आता रविवारी अहिल्यानगरमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आले असताना त्यांच्यासोबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली. या बैठकीत नाशिकच्या पालकमंत्री पदावर काही चर्चा झाली का असा प्रश्न दादा भुसेंना विचारण्यात आला. त्याबद्दल बोलताना शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री दादा भुसे यांनी हा वाद डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे घेऊन जाण्याबद्दल विधान केले, ज्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा होऊ लागली आहे. पण दादा भुसे नेमके काय म्हणाले होते पाहूयात. तर पत्रकारांशी संवाद साधताना दादा भुसे यांना प्रश्न विचारला गेला की नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत काही चर्चा झाली आहे का, ज्यावर भुसेंनी मिश्किलपणे उत्तर दिलं की नाही, आता नाशिकच्या पालकमंत्री पदाचा विषय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे न्यावा लागेल. त्यानंतर तिथे हशा पिकला, चर्चा रंगल्या आणि त्यांच्यावर टीका सुद्धा आता होऊ लागल्यात. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी टीका केली आहे. पेडणेकर म्हणाल्या की डोनाल्ड ट्रम्प आधी तुम्हाला दारात उभं करतात का ते बघा. सध्या डोनाल्ड ट्रम्प हे आपल्या देशाशी, आपल्या पंतप्रधान मोदींशी ज्या पद्धतीने वागत आहे, आपल्या देशावरील टॅरिफ मोठ्या प्रमाणात वाढवत आहे, ते पाहता तुम्हाला डोनाल्ड ट्रम्प हे जवळ तरी उभं करतात का ते पहा, अशा शब्दात किशोरी पेडणेकर यांनी टीका केली आहे. पण मुळातच हे पद महायुती सरकार स्थापन झाल्यापासून रिक्त असल्यामुळे अनेकांचा डोळा त्या पदाकडे आहे, ज्याबद्दल शिवसेना भाजपसह आता राष्ट्रवादी काँग्रेसनंही उडी मारली आहे. नाशिकमध्ये दादा भुसे आणि भाजपचे गिरीश महाजन यांच्यात स्पर्धा असताना छगन भुजबळ यांनी नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक असल्याचं सुद्धा बोलून दाखवलं होतं. रायगडमध्ये एक आमदार असूनही आमचा राष्ट्रवादी पक्ष दावा करतो, तर नाशिकमधील सर्वाधिक आमदारांच्या संख्येचा आधार घेत पालकमंत्रीपद आमच्या पक्षाला मिळावं अशी त्यांनी मागणी बोलून दाखवली होती. तर गिरीश महाजन यांनी मुख्यमंत्री जे म्हणतील किंवा जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असल्याचं म्हटलं होतं, पण नाशिकची जबाबदारी मला द्या असंही त्यांनी बोलून दाखवलं आहे. आणि आता दादा भुसे यांना देखील हे पद पाहिजे हे काही लपून राहिलेलं नाहीये, त्यामुळे त्यांनी आपली खदखद त्यांच्या विधानातून व्यक्त केली आहे. याशिवाय राज्यात 5 मंत्री असूनही पालकमंत्रीपद जाहीर होत नसल्यानं प्रशासकीय दृष्ट्या अडचणी ठरतात आणि निधी नियोजनाचा विषय थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापर्यंत पोहोचतो, ज्यामुळे भुसेंना असं विधान केलंय. आणि महत्त्वाचं म्हणजे दादा भुसे यांना नाशिकच्या पालकमंत्री पदावर बसून येणाऱ्या कुंभमेळ्याच्या व्यवस्थेवर नियंत्रण मिळवायचंय, परंतु त्यांची ही सुद्धा संधी हुकली, कारण आता नुकतंच सरकारनं कुंभमेळा समितीचे प्रमुख म्हणून जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची नियुक्ती केली आहे. याचाच अर्थ असा की म्हणतात ना, दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ, तसंच काहीसं भाजपनं केलंय. ते असं की या सगळ्या गोंधळात भाजपनं गिरीश महाजन यांना कुंभमेळा समितीचं प्रमुख करून त्याच्या तयारीसाठी लागणारी सगळी प्रमुख सूत्र त्यांच्या हाती दिली आहे. म्हणजेच पालकमंत्रीपदावर जरी कोणी आलं तरी सगळी सूत्र ही भाजपच्या हाती राहतील. शिवाय नाशिकला पालकमंत्री नसल्यामुळं शिखर समितीत नाशिकच्या महापौरांचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळे नाशिक त्र्यंबकेश्वरचा यंदाचा कुंभमेळा हा नाशिकच्या पालकमंत्र्यांविनाच होणार असं दिसतंय. आणि आता नाशिकला पालकमंत्री लवकर मिळतील असंही काही दिसत नाहीये. आणि आता हा निर्णय सुद्धा आता कुंभमेळा संपल्यावरच होईल असंही म्हटलं जातंय. शिवाय सरकारनं कुंभमेळा मंत्री समितीत नाशिकचे 3 स्थानिक मंत्री छगन भुजबळ, दादा भुसे आणि माणिकराव कोकाटे यांचा समावेश करून त्यांची नाराजी कमी करण्याचा प्रयत्न केलाय. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली शिखर समितीत आता नव्या नियमानुसार नाशिक जिल्ह्यातील सर्व मंत्री, खासदार आणि आमदार यांचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदाबद्दल सुरू असलेल्या राजकारणावर काही काळ का असेना पडदा टाकण्याचा प्रयत्न केला असं दिसतंय. कुंभमेळा नियोजनाच्या मुद्द्यावरून महायुतीमधील मंत्र्यांनीच भाजपला कोंडीत पकडण्याचं काम सुरू केलं होतं. राष्ट्रवादीचे छगन भुजबळ, शिवसेनेचे दादा भुसे यांनीही स्वतंत्र आढावा बैठक घेतल्या होत्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या आखाड्यात उडी घेत बैठक घेतली होती. कुंभमेळा नियोजनावरून हा संघर्ष अधिक वाढू नये म्हणून फडणवीसांनी या समित्या गठीत केल्या. आता तुम्ही जरा विचार करा, अनेक महिन्यांपासून हा वाद आहे जो अजूनपर्यंत कोणालाही सोडवता आलेला नाहीये. म्हणजेच महायुतीमधील वाद मिटवण्यात एक्सपर्ट असणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सुद्धा पालकमंत्री पदाचा वाद सोडवता आलेला नाहीये. जसं मगाशी आपण बोललो, खुर्चीत कोणीही असो, सूत्र मात्र एकाच्याच हातात. पण याचं कारणही तसंच आहे आणि ते म्हणजे आगामी कुंभमेळा. राज्यात महायुतीची सत्ता आहे. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट तिन्ही पक्ष मिळून सरकार चालवत आहे. हे सगळं ठीक आहे, पण नाशिकमध्ये मात्र हे तिन्ही पक्ष एकमेकांचे घोर शत्रू झाल्याचं स्पष्टपणे दिसतंय आणि असं बोललंही जातं. आणि याचं मूळ कारण आहे ते म्हणजे कुंभमेळा. आता तुम्ही म्हणाल की ते कसं, तर 2027चा कुंभमेळा हा नाशिकसाठी सुवर्ण संधी घेऊन येणार आहे. इतकंच नाही तर सोबत कोट्यावधींची कंत्राट, जमीन व्यवहार, विकास प्रकल्प आणि या सगळ्यांचा मलिदाही. पालकमंत्री होण्याची इच्छा म्हणजे या सर्व व्यवहारांचा प्रमुख आणि म्हणूनच या पदावर बसायचं म्हणजे फक्त सन्मान नव्हे किंवा लोकांचा विकास करणं, समस्या सोडवणं नाही, तर सत्ता आणि पैसा याचं चक्रच हातात घेणं आहे. म्हणजेच पालकमंत्रीपद is equal to कुंभमेळ्याचा करोडोंचा मलिदाखाना आहे. आणि दुसरं म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. आता शिवसेना शिंदे गटाने आगामी निवडणुकीसाठी कंबर कसली असून याबद्दल भुसे म्हणाले की आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शिवसेना शिंदे गट पूर्ण ताकदीने लढणार आहे. युतीचा घटक म्हणूनच आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ. निवडणूक जिंकणं हे आमचं पहिलं प्राधान्य असेल असं भुसे म्हणालेत. पण तुम्हाला माहिती आहे का, नाशिकच्या इतिहासात पालकमंत्रीपद नेहमीच वादग्रस्त राहिले. या खुर्चीवर बसलेल्यांनी विकासापेक्षा राजकारणाला जास्त महत्त्व दिलंय.
त्यामुळे हा वाद नवा नाहीये, तर ही जुनी परंपरा आहे. पण यावेळी सत्ता तीन पक्षात असल्यानं हा खेळ आणखीनच तापलाय. दरम्यान इकडे मात्र सर्वसामान्य जनतेच्या समस्या दुर्लक्षित होत आहेत. यंदाच्या अतिवृष्टीमुळे सगळीकडे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नाशिकमध्ये पिकं खराब झाली आहेत, रस्त्यांची अवस्था वाईट आहे, उद्योग गुंतवणूक थांबली आहे आणि बेरोजगारी सुद्धा वाढली आहे. पण सत्ताधाऱ्यांना याचं काहीच घेणं देणं नाहीये. त्यांना फक्त कुंभमेळ्याच्या कोटींच्या निधीवर लक्ष केंद्रित करायचंय. पण ते तुमच्या मुद्द्याची दखल घेतील कधी, तर निवडणुका तोंडावर आल्यावर. तोपर्यंत आपली पोळी भाजून घेणं हेच त्यांचं ध्येय आहे. पण एक नागरिक किंवा एक मतदार म्हणून तुमचं मत काय हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपलं मत जे आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.